ह्या महाराष्ट्रात शाळा नाही आहे, कॉलेज नाही आहे, हॉस्पिटल्स नाही आहे, रुग्णांना न्यायला ॲम्ब्युलन्सेस नाही आहेत, मुलांना शाळेत जायला रस्ते देखील धड नाही आहे, काही मुलं पोहत जातात, काहींना ब्रिज इकडनं तिकडे जायला ब्रिज देखील नाही आहे. आणि अशा परिस्थितीत ज्या महाराष्ट्रावर इतकं अफाट कर्ज झालं आहे त्या महाराष्ट्रातले सगळे नेते अक्षरशः मजा करतायत. कुठेतरी हे सगळं थांबायला हवं. कालच भालचंद्र नेमाडे पण म्हणाले की हा जो अफाट उधळपट्टी जी चालली आहे ती कुठेतरी थांबायला हवी आणि या सगळ्या राजकीय पक्षांना आता शुद्धीवर आणायला हवं. आत्ताच्या निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे हा जो नारा दिला गेला, जाती जातीत धर्माधर्मात जे युद्ध लावून दिलं जातं आणि लोकांना बेवकूफ बनवण्याचं काम जे सगळे पक्ष एकत्र मिळून करतात, तर ते बटेंगे तो कटेंगे नाही आहे, सब साथ साथ लुटेंगे हा आहे त्यांचा खरा नारा. आणि ते कसं आहे हे मांडण्यासाठी आज मी तुमच्या पुढे आली आहे. ajit pawar यांना एक हजार कोटीची त्यांची मालमत्ता परत देण्यात आली आहे अशी जी बातमी आज माध्यमांपुढे आली, खरंच सांगते तळपायाची आग मस्तकाला गेली की चाललंय काय. तुम्ही आधी त्यांच्या मागे ई ओ डब्ल्यू लावणार, त्यांच्या मागे सगळ्या यंत्रणा लावणार, इन्कम टॅक्सच्या रेट्स करणार. दोन हजार एकवीसमध्ये जरंडेश्वर साखर कारखान्यावर रेड झाली होती आणि त्याच्यात फायर पॉवर नावाच्या कंपनीज जेवढ्या आहेत, ज्या सगळ्यांना माहिती आहेत, फा फायर पॉवर या कंपनीज या सुनेत्रा पवार, ajit pawar यांनी सुरू केलेल्या कंपनीज आहेत. त्यातनं सुनेत्रा पवार आणि ajit pawar बाहेर पडले, पण आज तगायत हे त्यांच्या जवळचे नातेवाईक जे आहेत तेच त्या कंपन्या चालवतात. तर झालं काय हा विषय आज जी ते इन्कम टॅक्सनी जे एक हजार कोटीची मालमत्ता, ज्याच्यात मुंबईचं ऑफिस, दिल्लीचं घर, सत्तावीस जमिनी आणि जरंडेश्वर साखर कारखाना या सगळ्या प्रॉपर्टीज ज्या अटॅच केल्या होत्या त्या कशा सुटल्या आणि कशा सोडवल्या गेल्या हे तुमच्यापुढे आज आणायचं आहे आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. विषय समजून घ्या. एक साखर कारखाना जरंडेश्वर एस एस के नावाचा साखर कारखाना जो होता तो दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार साली सुरू होतो. दोन हजार दहा साली त्याचं एन पी ए म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट तो होतो, त्यांचं लोन प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढतं म्हणून महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक हे त्यांचं ऑक्शन करतं.
ऑक्शनमध्ये हायेस्ट बिडर कोण होतं तर गुरु कमॉडिटी नावाची एक कंपनी होती. गुरु कमॉडिटी ही दहा वर्ष बंद असलेली कंपनी, ज्याचे फक्त authorised paid up share capital जे आहे ते पेडअप शेअर कॅपिटल साडेसहा लाखाच्या आसपास होतं. ही गुरु कंपनीमध्ये सगळ्या कंपन्यांकडनं पैसे येतात आणि हे पैसे आल्यानंतर आणि त्याच्यापैकी एक कंपनी जी शेवटची त्या ऑर्डरमध्ये, आणि आज मी हे जे जे बोलतेय ते फक्त आणि फक्त या इन्कम टॅक्स ट्रायब्युनलच्या ऑर्डरमधून बोलतेय, कारण आत्तापर्यंत अडतीस डिफेमेशन केसेस मला तेहतीस आधी खडसेंनी केल्या, काही भुजबळांनी केल्या, आता सगळ्या त्या केसेस आणि चमणकरांनी केल्या महाराष्ट्र सदन स्कॅमवर मी बोलले म्हणून आणि लढले म्हणून. तर आज मी जे जे बोलते त्यात आणि डिफेमेशन केसेस होऊ नये म्हणून ही ऑर्डर दाखवून या ऑर्डरवरून एक एक स्टेटमेंट जे आहे ते मी तुमच्या पुढे मांडतेय. आता या ऑर्डरमध्ये एक टेबल दिलेलं आहे. ह्या टेबलमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्यांनी पैसे हे जरंडेश्वर शुगर मिल्स नावाच्या एका कंपनीत आधी ट्रान्सफर केले. तर पहिले ओमकार, शिवालिक.